मागच्या काही दिवसांच्यामध्ये आपण बघितलं की पहलगाम या ठिकाणी निर्दयी अशा पद्धतीने अतिरेक्यांच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये जे काही पर्यटक जे आहेत त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला. तर त्याचा जो इम्पॅक्ट जो आहे हा पाकिस्तानला भोगावा लागणार आहे. त्याचबरोबर या अतिरेकी संघटना, सगळ्यात घाणेरड्या अतिरेकी संघटना ज्या आहेत ना, ह्या दोन आहेत. एक म्हणजे लष्कर ए तैयबा असेल, त्याचबरोबर जैश ए मोहम्मद असेल. तर या दोन्ही संघटनांना भारतानं पूर्णपणे टार्गेट करणं गरजेचं आहे आणि डेफिनेटली भारत सरकार त्यावरती पावलं उचलत आहे. त्याचबरोबर पाकिस्तानला आर्थिक असेल, त्याचबरोबर आपण शेतीच्या बाबतीमध्ये असेल, जे काही आपण ह्युमॅनिटीच्या बाबतीमध्ये असेल, आत्तापर्यंत सपोर्ट करत आलो होतो, बट आता इथून पुढं नसणार आहे. आणि त्याच्यामधलाच सगळ्यात महत्त्वाचा 1960मध्ये करण्यात आलेला इंडस वॉटर ट्रिटी, यालाच सिंधू नदी करार असं म्हणण्यात आलेलं आहे, सिंधू पाणी वाटप करार. तर त्याच्यामधील एक्झॅक्टली मुद्दे काय ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहेत. त्याचबरोबर याचा इम्पॅक्ट जो आहे, म्हणजे जर आपण इथं बघितलं तर इंडस वॉटर ट्रिटी जर सस्पेंड केली भारताच्या माध्यमातून, त्याचे 8 काय परिणाम होऊ शकतात ते एकदम सोप्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता याचं रिझन काय होतं की मागच्या 3 दिवसापूर्वी या पहलगाम या ठिकाणी बघा, बैरवन ही एक व्हॅली आहे ज्याला आपण मिनी स्वित्झर्लंड असं म्हणण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी काय करण्यात आलं की काही 4 अतिरेक्यांच्या माध्यमातून जे इनोसंट पीपल होते त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला. त्यांच्यावरती AK-47 वगैरे यांच्या माध्यमातून गोळीबार केला. आणि याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे, जसं की कोणत्या धर्माचा आहे या आधारावरती हिंदू धर्माचा आहे तर डायरेक्टली गोळ्या घालण्यात आल्या. हे अतिशय घाणेरडी गोष्ट या अतिरेक्यांच्या माध्यमातून केली आणि या अतिरेक्यांना सपोर्ट करणारा जगातील सगळ्या जगाला माहिती आहे की पाकिस्तान हा एकमेव देश आहे आणि त्यामुळेच यांच्यावरती ॲक्शन घेणं खूप गरजेचं होतं. याच्यामधल्या दोन ॲक्शन, एक इंडस वॉटर ट्रिटीच्या बाबतीमधील असेल आणि दुसरी ॲक्शन जे आहे, जर आपण भारताचा नकाशा बघितला तर भारताच्या नकाशाचा इकडचा जो खालचा जो भाग आहे ना, या भागाच्या ठिकाणी जे काही नेव्ही ब्लॉक जर केला तर डेफिनेटली पूर्णपणे पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडू शकते. आता आपण पर्टिक्युलरली या ठिकाणी इंडस वॉटर ट्रिटी एक्झॅक्टली काय आहे ते सांगितलेलं आहे. वन बाय वन आपण मराठी भाषेमध्ये समजून घेऊ, इंग्लिशमध्ये जरी असलं तर मराठीमध्ये समजून घेऊ. काय सांगितलं आहे की the distribution of waters of the Indus आणि tributaries between India आणि Pakistan is govern by the Indus Water Treaty. म्हणजेच भारत आणि पाकिस्तानच्यामध्ये ज्या काही सिंधू नदी त्याचबरोबर इतर ज्या नद्या आहेत, टोटल 5 नद्या, तर यांचं पाणी जे आहे, टोटल 6 नद्या आहेत, सिंधू प्लस 5 नद्या असं, यांच्या पाणीच्या वाटपासंदर्भातला हे इंडस वॉटर ट्रिटी आहे, हा करार आहे. कधी करण्यात आला होता? सप्टेंबर 19, 1960 रोजी हा करार करण्यात आलेला होता. आणि पाकिस्तान आणि त्याचबरोबर भारत आणि वर्ल्ड बँकेचे रिप्रेझेंटेटिव्ह या करारासाठी काय होते तर एकत्रित आलेले होते. बघा, आता भारत जे पार्टिशन झाल्यानंतर याच्या संदर्भात खूप वाद होत होते आणि त्यामुळेच जी आपण सिंधू नदी म्हणतो, ही सिंधू नदी आणि त्याच्याबरोबर ज्या 5 नद्या आहेत, ज्या 5 नद्यांचा एकत्रित व पंजाबमध्ये संगम झाला, त्यामुळे पंजाब असं त्याला नाव देण्यात आलं. तर त्या 5 नद्यांच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे.
आता याचे दोन भाग केलेले आहेत. नद्यांचा जो फ्लो आहे ना, त्यांचे दोन भाग केलेले आहेत. पहिला जर भाग या ठिकाणी जर तुम्ही लक्षात घेतला तर तो कोणता आहे? वेस्टर्न साईडचा. आता वेस्टर्न साईडचा भाग म्हटल्यानंतर याला पश्चिम साईडला ज्या नद्या येतात, पश्चिम साईडला, त्या काय करण्यात आल्या तर त्या पाकिस्तानच्या बाजूने असतील. थोडक्यात वेस्टर्न रिव्हर्स असं म्हणलेलं. कुठल्या कुठल्या नद्या आहेत बघा, चिनाब, झेलम आणि इंडस. इथं देण्यात आलं बघा, ही इंडस नदी आहे, ही झेलम नदी आहे, त्याच्यानंतर ही चिनाब नदी आहे. तर या तीन नद्या ज्या असतील, या तीन नद्यांच्या बाबतीमध्ये इरिगेशन्स असेल, run of water river power plants असतील, ह्या सगळ्यांच्या गोष्टीमध्ये काय केलं जाईल तर थोडा पाकिस्तानला सपोर्ट केला जाईल. म्हणजेच या नद्यांचा फ्लो जो आहे तो पाकिस्तानमध्ये जातो, अदर नद्यांचा पण जातो आहे, बट लिमिटेड जे भारताचे हे असेल, कंट्रोल असेल, राईट्स असतील तर या नद्यांच्यावरती असतील. दुसऱ्या साईडला जे आहे ते ईस्टर्न रिव्हर म्हणण्यात आलेलं आहे. ईस्टर्न रिव्हर कुठल्या कुठल्या आहेत बघा, सतलज आहे, बियास आहे आणि रावी आहे. या ठिकाणी जर तुम्ही मॅपच्या आधारावरती जर समजून घेतला तर मॅपच्या आधारावरती कुठल्या कुठल्या नद्या येतात बघा, इथे दिसतंय बघा, रावी असेल, बियास असेल आणि सतलज असेल. तर या तीन नद्या ज्या आहेत ना, या भारताच्या साईडला असतील, म्हणजे इंडियाचे राईट्स याच्यावरती फुल असतील आणि याच्यावरती पार्शली राईट्स असतील. आणि या बाबतीमध्येच 1960 रोजी काय करण्यात आला होता तर करार करण्यात आला होता. बट त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला कशा ना कुठल्या तरी कारणावरून वाद होत गेलेला आहे पाकिस्तानबरोबर आणि या वादाचाच इम्पॅक्ट जो आहे तो बऱ्याच वेळा झालेला आहे. आणि आत्ता रिसेंटलीचा जो आहे याच्यावरती ॲक्शन म्हणून 23/4/2025 रोजी भारत सरकारच्या माध्यमातून हा इंडस वॉटर ट्रिटी जो आहे, म्हणजे सिंधू पाणी वाटप करार जो आहे ना, तो काय करण्यात आला तर बंद केला, सस्पेंड करण्यात आलेला आहे. आता हे सस्पेंड केलेलं आहे, आता याचा इम्पॅक्ट भारतावरती, पाकिस्तानवरती काय होऊ शकतो बघा. एक म्हणजे लिमिटेड स्टोरेज. आता जर समजा सिंधू नदी त्याचबरोबर इतर ज्या आपण तीन नद्या पश्चिमच्या बाबतीमधल्या बघितल्या त्याचा जर प्रवाह गेला नाही आहे तर मंगला रिझर्व्स आणि टार्बेला रिझर्व्स हे दोनच पाण्याचे रिझर्व जे असतील ना पाकिस्तानसाठी अवेलेबल असतील. ओके, म्हणजेच लिमिटेड स्टोरेज असू शकतं त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे. दुसरं, या नद्यांचा फ्लो जो आहे कराची, लाहोर आणि मुलतान या ठिकाणी जातो. समजा हा फ्लो जर थांबवला भारत सरकारच्या माध्यमातून तर खूप वाईट अवस्था या शहरी भागामध्ये त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये पण पाहायला भेटू शकते बघा. आणि या सगळ्यांच्यामध्ये खूप मोठा शेतीचा जो भाग येत आहे की गव्हाचं उत्पन्न जे पाकिस्तानमध्ये जास्त होते ना, हे गव्हाचं उत्पन्न जास्त घेण्यासाठी जी पाण्याची जी गरज पडते ना, ही गरज भारताच्या या नद्यांच्या माध्यमातून पूर्ण केली जाते. आणि या आधारावरती बघितलं तर 154.30 मिलियन एकर जो एरिया जो आहे ना हा पाण्याखाली येतो या नद्यांच्यामुळे, बट हा पाण्याखाली येणार नाही आहे. त्यामुळे एक फूड सिक्युरिटी करंट सिच्युएशन जे आहे ना ही पाकिस्तानमध्ये पाहायला भेटू शकते बघा. त्याच्यानंतर इकॉनॉमिक इम्पॅक्ट बघितलं तर काय होऊ शकतं, तर लोअर क्रॉप प्रोडक्शन. डेफिनेटली पाणी भेटलं नाही तर क्रॉप प्रोडक्शन जे आहे ते लोअर होणार आहे आणि त्यामुळेच अन्नधान्यांची जी स्कॅरसिटी आहे, म्हणजेच थोडक्यात अन्नधान्याचा तुटवडा जो आहे ना हा पाकिस्तानला सहन करावा लागू शकतो. आत्ताच्याच घडीला तुम्ही बघितलं तर पाकिस्तानमध्ये जे गहू, ज्वारी, तांदूळ वगैरे जे आहेत ना, तर यांच्या किमती भारतापेक्षा दुप्पट तिप्पट जास्त आहेत आणि जर अशी सिच्युएशन क्रिएट झाली तर खूप वाईट अवस्था पाकिस्तानच्या लोकांची होऊ शकते बघा. आता नंतर काय म्हणलं की लॉस ऑफ सिक्युरिटी. आता ज्या वेळेला वॉटर सप्लाय जो आहे तो स्टॉप केला तर डेफिनेटली जे आपण फूड सिक्युरिटी असेल, त्याचबरोबर अदर सिक्युरिटी जे असेल ना याच्यावरती इम्पॅक्ट होऊ शकतो आणि वॉटर मॅनेजमेंटचे जे चॅलेंज जे आहेत ना या चॅलेंजला पाकिस्तानला फेस करावं लागेल बघा. कारण बऱ्यापैकी जर तो तुम्ही जो वरचा भाग जो आहे तर नॉर्थ वेस्ट फ्रंटेरियर एरिया असं म्हटलं जातं आहे की जो पाकिस्तानचा पूर्वी म्हटलं जात होतं, तर हा बऱ्यापैकी वाळवंटी टाईपमध्ये आहे, कधी कधी शीत वाळवंट पण म्हटलं गेलेलं आहे. तर या भागामध्ये जे पाण्याची जर स्कॅरसिटी झाली तर डेफिनेटली त्याचा इम्पॅक्ट जो आहे खूप जबरदस्त होऊ शकतो. आता पाकिस्तानमध्ये सगळ्यात जास्त जर अन्नधान्याचं उत्पादन करणारा जर बाऊल जर भांडं म्हटलं गेलं तर दोन आहे, एक पंजाब आणि सिंध प्रांत जो आहे ना त्याच्यामध्ये येत आहे आणि 80% पाण्याचा फ्लो जो आहे इंडस वॉटर फ्लो आहे याच्यामध्ये. आता 80% जर पाण्याच्या बाबतीमधले डिपेंडन्सी असेल तर डेफिनेटली हे पाणी बंद केलं तर या लोकांचं पाणी पाणी करून मरायची वेळ येऊ शकते बघा. ओके, नंतर ॲग्रिकल्चर इकॉनॉमी जर बघितली तर 23% GDP जो आहे तो ॲग्रिकल्चरवरती डिपेंड आहे, 68% रुरल पॉप्युलेशन जे आहे ते याच्यावरती डिपेंड आहे आणि हे सगळं जे आहेत ना हे पाण्यावरती डिपेंड आहे, कुठल्या तर इंडस वॉटरच्या फ्लोवरती डिपेंड आहे. त्यामुळे ही खूप मोठी नुकसानाची फेज या पाकिस्तानला सहन करावी लागणार आहे. नंतर एक्झिस्टिंग वॉटर क्रायसिस जर बघितला तर समजा नदीचं पाणी जर वरून जातच नसेल तर ग्राउंड वॉटर जे आहे ते डिप्लेशन होणार आहे. म्हणजेच थोडक्यात काय होणार तर जमिनीच्या खाली पाणी मुरणार नाही आहे, त्यामुळे किती जरी खाली पाण्यामध्ये बोर मारली तर तिथं पाणी लागणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामुळे जी माती आहे ही काय होईल तर सॉईल सॅलिनिटी म्हणजेच क्षारयुक्त माती बनेल आणि त्यामुळे त्या मातीवरती त्या जमिनीवरती अन्नधान्य उत्पादन केलं जाऊ शकत नाही, होणारच नाही आहे. अशा प्रकारच्या निगेटिव्ह परिणामाला पाकिस्तानला काय करावं लागेल तर फेस करावं लागेल. आता हे आपण एक बाजू बघितली की वॉटर म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केली तर त्याचे इम्प्लिकेशन पाकिस्तानवरती काय होतील ते बघितले. आता भारतावरती त्याचे इम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात तर एक इम्प्लिकेशन म्हणजे पॉझिटिव्ह बऱ्याच गोष्टी होतात. एक म्हणजे वॉटर युजेस फ्लेक्झिबिलिटी पाहायला भेटेल, जे आपण थोडं थोडं पाणी वापरतो तर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भारताला मिळणार आहे.
वॉटर जो आहे, इन्क्रीज वॉटर युजेस जो आहे तो पण चांगल्या प्रकारे वाढू शकतो. त्याचबरोबर रिड्यूस्ड ट्रिटी लिमिटेशन, जे ट्रिटीमध्ये लिमिटेशन्स होतं ना, एवढं एवढं पाणी तुम्ही आम्हाला द्यायचं, एवढं एवढं पाणी तुम्ही फक्त तुमच्यासाठी वापरायचं आहे, तर ते जी काही लिमिटेशन्स होते ना ते लिमिटेशन्स कॅन्सल होतील बघा. ओके, त्याचबरोबर नो डिझाईन रिस्ट्रिक्शन, म्हणजे अशा प्रकारचं डॅम डिझाईन केलं पाहिजे की पाणी थोडं खाली जाणं गरजेचं आहे. अजाब असं कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शनची गरज नाही आहे. ॲज अ वेस्टर्न रिव्हरवरती जर आपण काय केलं तर आपला कंट्रोल पूर्णपणे घेतला तर. त्याचबरोबर potential for the increase the power, या ठिकाणी हायड्रो पॉवर प्रोजेक्टच्या माध्यमातून हायड्रो पॉवर जनरेशन जे आहे ना केली जाऊ शकते, त्याचा पण चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. फ्लड कंट्रोल सिच्युएशन पण आपण इथं कंट्रोल केली जाऊ शकते. त्याचबरोबर फ्लड कंट्रोल मेजर्स असतील, रिझर्व स्टोरेज जे आहेत ना हे खूप चांगल्या प्रकारे एक स्टोअर केलं जाऊ शकतो. आणि आत्तापर्यंत जो प्रत्येक वर्षी डेटा शेअर केला जातो बघा पाकिस्तानला भारताच्या माध्यमातून, असा कुठलाही डेटा शेअर करायची गरज पडणार नाही आहे. म्हणजे ओव्हरऑल जर एकत्रित बघितलं तर भारताच्या बाजूने ही चांगली गोष्ट आहे, बट पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती मात्र याचा खूप जबरदस्त परिणाम होणार आहे आणि त्यामुळेच आणि हे होणं पण गरजेचं आहे. आणि दुसरं मी जसं म्हटलो की जर आपण भारताचा अशा प्रकारचा नकाशा बघितला तर हा जो गुजरातचा भाग असेल, इकडचा भाग जर आपण बघितला ना तर या भागामध्ये इकडचा हा पाकिस्तानचा भाग मी डॉटेड करेल बघा, तर इथं जे काय केलं पाहिजे तर नॅवल ब्लॉक जो आहे ना हा नॅवल ब्लॉक जर केला तर इथून म्हणजे सौदी अरेबिया या भागातून जे काही क्रूड ऑइल सप्लाय जो होतो ना पाकिस्तानला तो सगळा थांबू शकतो आणि त्यामुळे पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था जी आहे ना पूर्णपणे डबघाईला येऊ शकते. आणि अशाच पद्धतीने इथून पुढे युद्ध करायची गरज नसते तर अशा पद्धतीच्या स्ट्रॅटर्जिक स्टेपच्या माध्यमातून पाकिस्तानला डिस्ट्रॉय केलं जाऊ शकतं बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या काय तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.